नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरातील सदस्यांचे रेशन कार्डमधील नाव घरबसल्या कमी कसे करणार, तर या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती बघणार आहोत. रेशन कार्ड धारक नागरिकांसाठी एक अतिशय महत्त्वाची व मोठी कामाची बातमी समोर आली आहे. खरं तर अनेकांच्या माध्यमातून रेशन कार्डमध्ये नवीन नाव ॲड करण्यासाठी, जुन्या रेशन कार्डमधील नाव कमी करण्यासाठीची ऑनलाईन प्रोसिजर कशी आहे असे कमेंट आलेले होते. यामुळे आज आपण अशा लोकांसाठी आणि जुने रेशन कार्डमधील नाव घरबसल्या ऑनलाईन पद्धतीने कसे कमी करता येऊ शकते याविषयी महत्त्वाची माहिती घेऊन हजर झालो आहोत. चला तर मग वेळ न दवडता जाणून घेऊया याविषयी सविस्तर माहिती. रेशन कार्डमधील नाव कमी करण्याची ऑनलाईन प्रोसिजर पुढीलप्रमाणे आहे. यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र राज्य शासनाच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावर भेट द्यावी लागणार आहे. मग आता आपण गुगलमध्ये जाऊया. गुगलमध्ये गेल्यानंतर RCMSmahafood.gov.in या अधिकृत संकेतस्थळावर तुम्हाला भेट द्यावी लागणार आहे. या वेबसाईटवर गेल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला वरती साइन इन रजिस्टर या पर्यायावर क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर ऑफिस लॉग इन आणि पब्लिक लॉग इन हे दोन पर्याय दिसतील. या पर्यायांपैकी पब्लिक लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे आहे. पब्लिक लॉग इन पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या नवीन पेजवर तुम्हाला new user sign up here या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतर I have a valid ration card या पर्यायावर टिक करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला दिलेल्या रकान्यात 12 अंकी रेशन कार्ड नंबर टाकायचा आहे. मग तुम्हाला चेक रेशन कार्डवर क्लिक करायचे आहे. यानंतर तुमच्या कुटुंब प्रमुखाचा आधार क्रमांक स्क्रीनवर दिसेल. याच्या खाली मग तुम्हाला कॅप्चा कोड टाकून गेट OTP या पर्यायावर क्लिक करायचे आहे. मग दिलेल्या रकान्यात OTP टाकायचा आहे. नंतर OTP verify करून घ्यायचा आहे. मग तुम्हाला लॉग इन ID तयार करावा लागणार आहे. हा ID तयार केल्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे. मग तुम्हाला मोबाईल नंबर प्रविष्ट करावा लागेल. यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. अशा तऱ्हेने तुमचे अकाउंट तयार होणार आहे. यानंतर तुम्हाला क्लिक here log in या पर्यायावर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला या वेबसाईटवर पुन्हा एकदा लॉग इन करावे लागणार आहे. त्यासाठी तुम्ही लॉग इन ID password वापरू शकता.
किंवा रेशन कार्ड नंबर टाकून तुम्हाला जो OTP येईल त्याच्यावरही क्लिक करून तुम्ही त्या पेजवर जाऊ शकता.
रजिस्टर युजरला क्लिक केल्यानंतर पुढील प्रमाणे पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण 12 अंकी नंबर टाकून पुढील पेज ओपन झाल्यानंतर sign in with Aadhaar OTP या ठिकाणी आपला आधार नंबर टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे आणि ते त्याचा OTP हा कुटुंब प्रमुखाच्या मोबाईलवर येईल. त्याच्यानंतर पुढील
या ऑप्शनवर क्लिक करावे लागणार आहे. यानंतर तुम्हाला तुमचे रेशन कार्डमध्ये असणाऱ्या सर्व सदस्यांची नावे तेथे दिसतील. या नावांमधून तुम्हाला ज्या सदस्याचे नाव कमी करायचे आहे त्याच्या नावापुढे असलेल्या चुकीच्या चिन्हावर क्लिक करायचे आहे. यानंतर तुम्हाला खाली दिलेल्या कन्फर्म अँड प्रोसीड या टू सबमिट या पर्यायावर क्लिक करायचे आहे. एवढे केल्यानंतर सदर व्यक्तीचे नाव व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर कमी होणार आहे. त्याच्यानंतर खाली आल्यानंतर परत एकदा आपल्याला विचारलं जाणार आहे की तुम्ही डिलीट केलेले नाव हे बरोबर आहे का. त्याच्यानंतर तुम्ही त्याला ओके करायचं आहे. अशा प्रकारे सदर व्यक्तीचं नाव आपल्या रेशन कार्डमधून डिलीट होईल. ते ॲप्लिकेशन तहसीलमध्ये गेल्यानंतर व्हेरीफाय करून ते त्या ठिकाणी डिलीट केल्या जाईल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you very much.